रोपं नाही आणली का?
लागणार आपल्याला खड्डे.
दोन काढतो ना पलीकडे.
हे आहेत ना, हे त्याच्यात घालू शेणाचे.
बस बस
ते झाड मध्ये झाड त्याची.
खोरं आणलं ते, खोरं आणलं घेतलं.
नाही, खाली नाही ठेवायचं.
इकडं ठेवून कागद काढून टाका. हात लावा नुसता.
ते ओढून घ्यायला पाहिजे.
अ, गीता, आज डॉक्टरांच्या अस्थींचं तुम्ही अ, वृक्ष लावलेला आहे, काय सांगाल, काय भावना आहेत तुमच्या?
अं, माझ्या बाबांचा स्वभाव असा होता की निसर्गप्रेमी होते ते. त्यांना असं वाटायचं की आपल्या कुठेही अ, जेव्हा आपला मृत्यू होईल तेव्हा कुठलंही कर्मकांड न करता आपल्या अस्थींचं योग्य अशा प्रकारे अ, त्याचा उपयोग व्हावा असं त्यांना वाटायचं.
बरं.
मग अ, एरवी जी आपली नेहमीची जी पद्धत आहे की आपण अस्थि विसर्जन हे नदीमध्ये करतो, नदीला वाहतो अस्थि.
बरोबर.
पण अ, तसं काही न करता, न नदीचं प्रदूषण न होता अस्थि एक खूप सुंदर कल्पना इथे अ, चोरगे साहेबांनी आम्हाला सुचवली की अ, अस्थींचं विसर्जन न करता आपण त्या जमिनीत पुरून त्याच्यावर एक त्यां झाड म्हणजे वृक्षारोपण जर आपण केलं तिथे तर कायमची आठवण अ, त्यांची राहील आणि त्यांच्या अस्थींचा पण त्या वृक्षाला उपयोग होऊन ते कायम सगळ्यांना सावली देत राहील आणि ते, ते कायमच अ, वडिलांच्या स्मृती त्यानिमित्ताने जिवंत राहतील. ही कल्पना आम्हाला खूप आवडली आणि त्यामुळं आम्ही ती अ, हे करायचं ठरवलं.
अच्छा, अनिकेत काय सांगशील?
अ, माझी हे हेच मत आहे, म्हणजे जे वडिलांचं होतं माझंही तेच मत आहे की आपण अ, कर्मकांड करण्यापेक्षा आपण जर का असं निसर्गाच्या दृष्टीने विचार केला थोडासा, आता अस्थी जर का आपण नदीत अ, नेहमीप्रमाणे म्हणजे आपल्या अ, ह्याच्यानुसार अ, क- नदीत विसर्जन करतो तर नदी प्रदूषित होण्याचा एक धोका आप- आपल्याला संभवतो. तर अ, आपण जर का वृक्षारोपण केलं तर आपल्या अ, म्हणजे आपल्या जवळच्या कुटुंबियाची जे आता अस्तित्वात नाहीत तर त्यांची आपल्याला आठवण तर राहीलच, एवढंच नाही तर अ, निसर्गालाही आपण एक अ, म्हणजे हातभार लावतोय, एक आपला खारीचा वाटा उचलतोय आणि अ, अ, अगदी आपल्यालाच नाही पक्षी प्राणी सगळ्यांना त्याचा उपयोग होईल आणि अ, त्या झाड तर होईलच. तर अ, त्या त्या दृष्टीने.
अच्छा, डॉक्टर साहेब थोडंसं.
आपला देह हे निसर्गानं निर्माण केलेली गोष्ट आहे. मृत्यूनंतर तो निसर्गाचा एक भाग होऊन जावा अशी यामागची भावना आहे. जेव्हा आपण ह्या निमित्तानं वृक्षारोपण करतो तेव्हा ह्या सगळ्या आपल्या शरीराचा पुन्हा निसर्गाशी एकरूप होऊन जाण्याचा हा एक मार्ग आहे असं मी समजतो.